बार्शीटाकळी पंचायत समितीच्या आवारात ग्रामपंचायत अधिकारी पद मान्यतेचे फटाके फोडून अधिकाऱ्यांचा जल्लोष, शासन निर्णयाचे स्वागत. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी या दोन्ही पदाचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पदास राज्य मंत्रिमंडळाने तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली व त्याबाबतचा शासन निर्णय दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला व महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन ई एकशे छत्तीस शाखा बार्शी टाकळीच्या पदाधिकारी यांनी सदर निर्णयाचे पंचायत समितीच्या आवारात फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा केला. ग्रामसेवक एस आठ, ग्रामविकास अधिकारी एस बारा ही दोन्ही पदे एकत्र करून त्यांना रुपये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या वेतन श्रेणीतील ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे नाव ग्रामपंचायत अधिकारी असे करण्यात आले. तसेच नव्या ग्रामपंचायत अधिकारी पदास दहा वर्षानंतर सेवेचा पहिला लाभ विस्तार अधिकारी एस चौदा, वीस वर्ष सेवेनंतर दुसरा लाभ सहाय्यक गटविकास अधिकारी एस पंधरा व तीस वर्षाच्या सेवेचा तिसरा लाभ गटविकास अधिकारी एस वीस असा मिळणार आहे. यामुळे राज्यातील बावीस हजार ग्रामसेवक बांधवांना याचा फायदा होणार आहे. गेल्या कित्येक वर्षाची वेतन त्रुटीची मागणी पूर्ण झाली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन ई एकशे छत्तीस शाखा बार्शी टाकळीच्या पदाधिकाऱ्यांनी व सभासदांनी पंचायत समितीच्या आवारात फटाके फोडून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी पंचायत समिती बार्शी टाकळीचे कक्ष अधिकारी श्री दिलीपजी शिरसाट तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना शाखा बार्शी टाकळीचे अध्यक्ष नारायण दिवनाले, जिल्हा सचिव महेंद्रजी बोचरे, तालुका सचिव राजेश बंड, कार्याध्यक्ष चैतन्य खुमकर, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर तांबडे, मनोज गवई, कैलास चव्हाण, पवन धाडवे, गोविंद चव्हाण, प्रशांत रूपनारायण, नामदेव नांदे, दीपक काठोळे, अविनाश धोप, धनंजय हंदरे, बबिता सरदार, विद्या गायकवाड, तृप्ती पाटील, मंदा नवलकर, भारत बोंबडे, ज्ञानेश्वर बिचारे, रामराव खिल्लारे, संदीप पालवे, गोपाल इंगळे, शंकर डाखोरे, दिलीप राठोड, विलास जाधव, सतीश राठोड, संतोष राठोड, शिलवंत ठोंबरे, शिवदास गवई, विजय नवलकर, उल्हास जामकर, श्रीकृष्ण धरमकर इत्यादी ग्रामपंचायत अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजचा रिटेक प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.